तर सल्फर हे जे दुय्यम अन्नद्रव्य आहे, हे नेमकी खत म्हणून काम करतं, kitaknashak म्हणून काम करतं की बुरशीनाशक किंवा टॉनिक म्हणून काम करतं, हे आणि यासारखे अनेक प्रश्न हे शेतकऱ्यांना पडलेले असतात. यामुळे ह्या व्हिडिओमध्ये आपण नेमकी सल्फर काम काय करतं, त्याचं वापरायचं प्रमाण, त्याचे प्रकार किती आणि त्या वापरल्यानंतर पिकाला होणारा जो फायदा आहे तो बघणार आहोत. त्याचबरोबर आता नुकताच खरीप हंगाम चालू आहे, त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी soyabean सारख्या ते जे तेलवर्गीय पीक आहे यामध्ये NPK बरोबरच सल्फरचा वापर केलेला आहे. तर हा वापर नेमकी का केलाय, का फक्त कृषी सेवा केंद्रवाल्यांनी दिलंय त्यामुळे आपण वापर करतोय? तर फक्त कृषी सेवा केंद्रवाल्यांनी दिलंय म्हणून वापर न करता त्याचा नेमकी आपल्या पिकाला फायदा काय, ते वापरल्याने झाडामध्ये त्याचा काय उपयोग होणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर हा आपलं जे युट्यूब चॅनल आहे ते जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे जे नवीन नवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला सर्वात आधी बघायला भेटते. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, NPK हे प्राथमिक अन्नद्रव्य आणि त्याचबरोबर सल्फर हे दुय्यम अन्नद्रव्य असून त्याच्या पिकाला मोठ्या प्रमाणात गरज असते. यामध्ये सल्फर kitaknashak, बुरशीनाशक आणि त्याचबरोबर टॉनिक म्हणूनही काम करीत असते. तर ते वापरण्याची वेळ, त्याचे वापरण्याचं प्रमाण आणि सल्फरचे जे काही प्रकार पडतात त्यानुसार त्याचं जे वर्गीकरण किंवा त्याचा उपयोग हा झाडाला होत असतो. तर सर्वात प्रथम आपण सल्फर वापरण्याचे जे फायदे ते बघूया. पहिला फायदा म्हणजे ते भूसुधारक म्हणून काम करतं. सल्फर आपण जमिनीत ऍप्लिकेशन केल्यानंतर ते जमिनीचा pH maintain करण्याचं काम करतं. त्यानंतर झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, त्यामुळे झाडावर जे येणाऱ्या किडी त्या प्रिव्हेंटिव्हली म्हणजेच आधीच त्याचं प्रमाण हे कमी होऊन जातं. त्यानंतर तेलवर्गीय पिकामध्ये तेलाचं प्रमाण वाढवणे, soyabean किंवा bhuimug सारखे जे पिक आहे त्यामध्ये आपण सल्फरचा उपयोग करीत असतो, जेणेकरून तेलाचं प्रमाण जर बियामध्ये वाढलं तर एकूणच त्याच्या वजनावर परिणाम होऊन उत्पन्न हे वाढत असते. त्यानंतर दाणा भरणे, दाण्यावर चकाकी आणणे हेही काम सल्फर हे करीत असते. थंडीच्या दिवसामध्ये जर जमिनीतून आपण सल्फरचं ऍप्लिकेशन केलं तर ते जमिनीमध्ये उष्णता निर्माण करून जे बुरशीजन्य रोग आहे त्याच्यापासून झाडाचं बचाव करतं आणि झाडामध्ये एन्झाईम ऍक्टिव्हिटी वाढवतं. जमिनीमध्ये असणारे जे न्यूट्रिएंट आहे किंवा जे microorganisms आहे ते सुप्त अवस्थेत जे असतात त्यांना उष्णता प्रोव्हाइड करून ते ऍक्टिव्ह करण्याचं काम हे सल्फर करीत असते. आणि जे फॉस्फरस जे स्थिरीकरण झालेलं असतं ते अपटेक करण्यामध्ये सल्फरचं मोठ्या प्रमाणात हे काम होत असतं. त्यामुळे झाडांची फुटवे आणि फुलधारणा ही मोठ्या प्रमाणात होण्यास सल्फर मदत करतं.
आतापर्यंत आपण सल्फरचे जे फायदे ते बघितले. आता आपण नेमकी सल्फर कोणत्या फॉर्ममध्ये अप्लाय केलं तर त्याचा कधी फायदा होतो किंवा सल्फरचे एकूणच किती प्रकार पडतात ते बघणार आहोत. सल्फरचे एकूण 3 प्रकार पडतात. त्यामध्ये liquid form, powder form आणि जो 3 नंबरचा फॉर्म आहे तो म्हणजे दाणेदार फॉर्म. दाणेदार जो फॉर्म आहे तो आपण NPK बरोबर basal dose मध्ये देत असतो. आता जे soyabean सोबत आपण NPK बरोबर बेन्सल जे दिलंय त्यामध्ये 90% हे सल्फर असतं, म्हणजे बेंटोनाइट सल्फर जे असतं त्यामध्ये 90% सल्फर असतं आणि 10% बेंटोनाइट असतं. त्यामुळे जे तेलाचं प्रमाण आहे ते वाढलं जातं आणि आपण NPK बरोबर दिल्यामुळे जे फॉस्फरस जे स्थिर झालेलं आहे ते अपटेक करण्यास मदत होते आणि झाडाला एकूणच जी उष्णता हवी असते मुळांना, ती उष्णता वाढल्यामुळे झाडाचे मुळा आणि त्यांची ग्रोथ ही चांगल्या प्रकारे होते. तर दुसरा जो फॉर्म आहे सल्फरचा तो म्हणजे पावडर फॉर्म. तर पावडर फॉर्म मधलं असलेलं जे सल्फर आहे ते 80% मध्ये अवेलेबल असतं आणि 80% मध्ये जे सल्फर अवेलेबल असतं ते बुरशीनाशक म्हणून आपण त्याचा उपयोग करू शकतोय. जमिनीत असलेली जी बुरशी ती ड्रेंचिंगच्या माध्यमातून किंवा ड्रिपच्या माध्यमातून जर आपण सल्फर सोडलं तर त्याचा एकूणच एक आपली जमीनमध्ये उष्णता तयार होते, बुरशी कंट्रोलमध्ये येते आणि एकूणच जे मुळांची संख्या आहे ती वाढण्यास आपल्याला मदत होत असते. सल्फर हे बुरशीनाशक म्हणून वापरत असताना ते प्रिव्हेंटिव्ह म्हणून किंवा जी इनिशियल स्टेज आहे तेव्हा आपण वापरू शकतोय. कारण इतर जे महागडे बुरशीनाशक आहे ते वापरण्यापेक्षा सल्फर हे जर सुरुवातीलाच जर वापरलं तर त्याचा बुरशीनाशकासोबतच इतरही फायदे आपल्याला पिकाला होत असतात. त्यामुळे डाउनी मिल्ड्यू, पावडरी मिल्ड्यू किंवा टिपका जेव्हा असतो पानांवर तो जर इनिशियल स्टेजला असेल तर आपण सल्फरचा स्प्रेइंग मधून म्हणून वापर करू शकतोय. तर स्प्रेइंग करीत असताना 2 ग्रॅम प्रति ml या प्रमाणात सल्फरचं ऍप्लिकेशन करायचंय आणि जमिनीतून देत असतानाच त्याचं ऍप्लिकेशन 200 लिटर पाण्यासाठी 700 ते 800 ml किंवा प्रति एकर आपण 800 ग्रॅम पर्यंत त्याचं ऍप्लिकेशन हे करू शकतोय. याचं स्प्रेमध्ये ऍप्लिकेशन करीत असताना शक्यतो सल्फर हा प्लेन मारावा, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कॉम्बिनेशन घेऊ नये, जेणेकरून सल्फरमुळे जे इतर आपण जे कॉम्बिनेशन घेणार आहे त्याची क्षमता ही कमी होत असते. त्यामुळे शक्यतो त्याचा प्लेन वापर करावा आणि इतर औषधं त्यासोबत घेऊ नये. तर सुरुवातीच्या स्टेजमध्ये जेव्हा कमी प्रमाणात बुरशी असते झाडावर किंवा जमिनीमध्ये तर आपण सल्फरचा उपयोग जर केला तर त्यामुळे एक तर बुरशी तर कंट्रोलमध्ये येतेच, पण इतर बुरशीनाशके वापरल्यामुळे जमिनीचा जो ऱ्हास होत असतो किंवा सूक्ष्मजीवांना जो धोका निर्माण होत असतो तो सल्फरमुळे होत नाही. उलट उष्णता निर्माण होऊन त्यांना काम करण्यास प्रोत्साहन भेटते आणि ते चांगल्या प्रकारे काम करीत असतात. त्याचबरोबर जे आपण NPK जे दिले त्याचं जे स्थिर होत असतात ते अपटेक करण्यास ती मदत करीत असते. तर तिसरा जो प्रकार आहे सल्फरचा तो म्हणजे लिक्विड सल्फर. हे टॉनिक म्हणून किंवा kitaknashak म्हणून काम करीत असते.
यामध्ये आपल्याला 80% मध्ये, 55.16% मध्ये किंवा 22% मध्ये हे आपल्याला भेटत असते. तर याचा उपयोग आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून किंवा जर सुरुवातीची जी स्टेज आहे त्यामध्ये अफिड, जॅसिड, थ्रिप्स, पांढरी माशी किंवा जे माइट्स असतात हे कंट्रोल करण्यासाठी आपण सुरुवातीला याचा उपयोग करू शकतोय. याचं वापरायचं जे प्रमाण आहे ते 2 ml प्रति लिटर याप्रमाणे आपण प्लेन स्वरूपात याचं ऍप्लिकेशन करायचे. दुसरं कोणताही kitaknashak किंवा बुरशीनाशक यामध्ये ऍड करू नये. आणि एकूणच त्याची फवारणी केल्यानंतर जी चयापचन जी क्रिया असते, म्हणजे झाडाने फोटोसिंथेसिसद्वारे तयार केलेले जे अन्न आहे त्याचं रूपांतर अमायनो ऍसिड आणि प्रोटीनमध्ये करण्यामध्येही सल्फर मदत करतं. त्यामुळे ती प्रोसेस ही वाढून जाते आणि एकूणच झाडाला त्याचा आपल्याला फायदा दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण सल्फर नेमकी काय आहे, त्याचा प्रकार किती, त्याचा झाडाला नेमकी फायदा काय होत असतो, ते कधी आणि किती प्रमाणात वापरावं हे बघितलं. यामुळे आतापर्यंत आपण फक्त दुकानदारांनी सल्फर दिलंय त्यामुळे वापरत होतो, तर आतापासून सल्फरचा आपल्याला झाडाला फायदा होणार आहे हे मनात धरून आपण सल्फर वापरणार आहे. त्यामुळे या माहितीचा तुम्हाला नक्कीच फायदा झाला असेल असं वाटतं. त्यामुळे ही माहिती इतरही शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि आपले जे इतर नवनवीन व्हिडिओ येणार आहे ते बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सल्फर वापरल्यामुळे आपल्या कॉस्ट कटिंग होणार आहे, त्यामुळे इतर जे केमिकल किंवा बुरशीनाशक, kitaknashak जे वापरतो आपण त्याचा तो तात्पुरता आपल्याला रिझल्ट भेटतो, पण लॉंग टर्मसाठी त्याचा आपल्या पिकावर दुष्परिणाम होत असतो. त्यामुळे सुरुवातीच्या स्टेजला तरी कमीत कमी खर्चात आणि जर चांगल्या प्रकारे जर औषध वेळोवेळी जर फवारणी केली तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.